नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जलसंपदा विभागामार्फत अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ज्या उमेदवारांच्या नावाचा समावेश प्रतीक्षा यादीमध्ये आहे अशा उमेदवारांसाठी ही महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे. कारण का तर ज्या उमेदवारांचं नाव वेटिंगवरती आहे अशा उमेदवारांच्या नावामधून निवड करण्यात आलेली आहे, त्यांचं सिलेक्शन लिस्टमध्ये नावाचा समावेश करण्यात आलेला आहे. ही अपडेट जी आहे ते सातारा परिमंडळ अंतर्गत दिनांक 30 मे 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं विद्यार्थी मित्रांनो, नागपूर परिमंडळ अंतर्गत देखील स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक CEA या पदासाठी देखील वेटिंग लिस्ट क्लिअर झालेली आहे. तसेच दप्तर कारकून, मोजणीदार, कालवा निरीक्षक या पदासाठी देखील अपडेट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत सातारा परिमंडळ अंतर्गत ही जी काही महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे ते. ओके, सो या ठिकाणी पाहू शकता दप्तर कारकून गटक कालवा निरीक्षक तसेच मोजणीदार गटक या पदांवरती जलसंपदा विभागाअंतर्गत नामनिर्देशनाने तात्पुरती प्रतीक्षा यादीतील नियुक्ती करिता शिफारस करण्यात आलेल्या उमेदवारांची नावाची यादी देखील या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पहा, या ठिकाणी जर या यादीमध्ये तुमच्या नावाचा समावेश असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे जे काही ओरिजिनल डॉक्युमेंट असतील ते तुम्हाला कॅरी आउट करून घेऊन जायचं आहे. त्या कार्यालयाअंतर्गत ज्या ठिकाणी तुमची पोस्टिंग झालेली आहे, तुम्हाला जे रिकमेंडेड सर्कल भेटलेलं आहे त्या ठिकाणी जे कार्यालय असेल त्या ठिकाणी तुमची परत एकदा व्हेरीफाय केले जातील सर्व डॉक्युमेंट. ओके, दप्तर कारकून गटक कालवा निरीक्षक मोजणीदार या पदाकरिता वेतन स्तर जर आपण पाहिलं तर S6नुसार 19,900 ते 63,200 एवढी वेतन श्रेणी तुम्हाला दिली जाणार आहे. आता उमेदवारांची नियुक्ती ही सविस्तर पदस्थापना आदेश निर्गमित करण्यापूर्वी मंडळाने व त्यानुसार उमेदवारांना रुजू करून घेण्यापूर्वी संबंधित विभागाने खालीलप्रमाणे जे काही उमेदवारांचे मूळ कागदपत्रे असतील ते तपासल्यानंतरच तुम्हाला नियुक्ती जी आहे, अंतिम नियुक्ती जी आहे ते त्या ठिकाणी दिली जाईल किंवा त्यासंबंधी पुढील जी काही कारवाई आहे ती करण्यात येणार आहे. यामध्ये तुमच्याकडे कोणते कोणते आवश्यक डॉक्युमेंट असणे या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. पहा, वयाचा दाखला यामध्ये शाळा सोडल्याचा दाखला असेल, माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र, जन्म दाखला तपासायचा आहे. तसेच उमेदवारांची किमान वय 18 वर्ष पूर्ण असले आवश्यक असणार आहे. नंतर खुल्या प्रवर्गासाठी वय 38 वर्ष आणि मागास प्रवर्गांकरिता 43 वर्षे वयोगटातील उमेदवार असतील तर या ठिकाणी तुम्हाला नियुक्ती दिली जाईल. अंशकालीन उमेदवारांसाठी 55 वर्ष या ठिकाणी असेल, अनाथांसाठी 43, खेळाडूंसाठी 43, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्तांसाठी 43 वर्षे वयोगट असेल, दिव्यांग तसेच माजी सैनिक 45. ओके, सो या ठिकाणी आपण जर पाहिलं तर जे काही सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या अधीन राहून जे जे उमेदवार असतील त्या उमेदवारांना जे सर्टिफिकेट आवश्यक असणार आहे त्याच्या अधीन राहूनच तुमची या ठिकाणी परत एकदा व्हेरीफाय केले जातील आणि नंतरच तुमची पुढील प्रोसेस जी असणार आहे नियुक्ती संदर्भाची ती केली जाईल. ठीक आहे. ओके, सो फायनली या ठिकाणी वेटिंगच्या उमेदवारांसंदर्भाची ही महत्त्वपूर्ण अपडेट यायला सुरुवात झालेली आहे. वेटिंग लिस्ट अर्थात क्लिअर होत आहेत. ओके, सो कशा पद्धतीने उमेदवारांच्या नावाचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे ते आपण थोडंसं जाणून घेऊया. ओके, सो पहा या ठिकाणी प्रतीक्षा यादीतील नियुक्तीसाठी शिफारस केलेल्या उमेदवारांच्या नावाची यादी. यामध्ये दप्तरकार कोण असेल या पदाकरिता पहा उमेदवारांचे नाव तसेच मेरिट नंबर तसेच अप्लाइड कॅटेगरी कुठल्या प्रवर्गातून उमेदवारांनी अप्लाय केलेलं आहे, तसेच हॉरिझॉन्टल रिझर्वेशन कुठलं रिझर्वेशन पॅरलल जे काही समांतर आरक्षण आहे ते कुठलं क्लेम झालेलं आहे ते तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी शो होत आहे. तसेच सिलेक्शन कॅटेगरी कुठल्या प्रवर्गातून तुमचं या ठिकाणी सिलेक्शन करण्यात आलेलं आहे किंवा सिलेक्शन झालेलं आहे हे तुमच्या नावाच्या समोर देण्यात आलेलं आहे. तसेच तुम्हाला रिकमेंडेड जे काही सर्कल आहे, कुठलं सर्कल तुम्हाला तुमची पोस्टिंग कुठे झालेली आहे ते तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, हे तुम्हाला चेक करायचं आहे. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो पहा अशा पद्धतीने ही अपडेट आलेली आहे. इतरही परिमंडळाअंतर्गत अपडेट येत आहे. तुम्ही ज्या परिमंडळासाठी किंवा ज्या WRD department अंतर्गत तुम्ही ज्या परिमंडळासाठी अप्लाय केलं असेल त्या परिमंडळाकरिता तुम्हाला अधिकृत वेबसाईट वेळोवेळी चेक करत राहायचं आहे. सर्वात विशेष म्हणजे तुम्हाला जे काही तुमचे मेल असतील ते मेल चेक करताना स्पॅम फोल्डर चेक करायचं आहे. स्पॅम फोल्डरवरती तुम्हाला या WRD अंतर्गत जे काही मेल येत आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी भेटून जातील. ठीक आहे, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट होती जी की तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचा आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.